कोयनेतून बत्तीस हजार शंभर ने विसर्ग, नदीकडच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रासह कोकणात मुसळधार पाऊस आहे, तर राज्य शासनाची निधीसाठी एकीकडे सुरू असलेली होरपळ आणि जनतेची पावसातील ससे होलपट यावर दिलासादायक काहीच घडत नसल्याने एक प्रकारची निराशा जनता आणि प्रशासनातही दिसत आहे. मुसळधार पावसामुळे कोयना धरण क्षेत्रासह महाबळेश्वर परिसरात पावसाची सातत्यानं वाढच होत आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस होत असल्यामुळे धरणामध्ये आवक वाढली आहे. धरणामध्ये एकूण पाणीसाठा चौऱ्याऐंशी पूर्णांक बत्तीस टी एम सी, ऐंशी पूर्णांक अकरा टक्के पाणीसाठा झाला आहे. कोयना धरणाच्या वक्र दरवाजातून सद्यस्थितीत सांडव्यावरून तीस हजार क्युसेक विसर्ग चालू होता. पाणलोट क्षेत्रामधील मुसळधार पावसामुळे कोयना धरण क्षेत्रात सातत्याने वाढ होतीये. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात थोडी वाढ करून तीस हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आलाय. तसेच पर्जन्यवृष्टी पूर परिस्थितीनुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल, अशी माहिती देण्यात आली आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बत्तीस हजार शंभर क्युसेक असा सुरू असेल. कोयना धरणातील पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस आणि कोयनेतून होणारा विसर्ग यामुळे कृष्णा नदी पात्रात पाणी पातळी वाढत आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाकडून कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.